नमस्कार, tastytales with Vrushali आपले स्वागत. आज आपण आळूची वडी करणार आहोत. याच्यामध्ये मी तुम्हाला डीप फ्राय आणि शॅलो फ्राय दोन्ही प्रकार करून दाखवलेले आहेत. डीप फ्रायमध्ये वडी कशी क्रिस्पी, कुरकुरीत, खमंग अशी लागते, तर शॅलो फ्रायमध्ये ती थोडीशी मऊ असते पण भाकरीबरोबर खूपच छान लागते. तर याच्यासाठी मी घेतलेलं आहे 2 वाट्या डाळीचं पीठ, चवीनुसार मीठ, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, छोटा आल्याचा तुकडा, 10 ते 12 हिरव्या मिरच्या, हळद, जिरे. तुम्ही इथे ओवा आणि तीळ हे सुद्धा वापरू शकता. वडीसाठी आपल्याला अशा प्रकारे अळूची पानं लागणार आहेत, ज्याचं की देठ डार्क चॉकलेटी रंगाचा आहे, त्याच्या शिरा पण अशा डार्क चॉकलेटी रंगाच्या दिसतात आणि जे डार्क ग्रीन कलरचं असतं त्याचा रंग थोडासा गडद हिरवा असा असतो. आता हिरव्या मिरचीचं वाटण तयार करून घेऊया. त्याच्यासाठी हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरे मी टाकलेलं आहे. दुसरीकडे आपण रोल वाफवण्यासाठी एका पातेल्यामध्ये पाणी ठेवून त्याच्यावर मोदकाची चाळण ठेवूयात, त्याला थोडंसं तेल लावूयात म्हणजे रोल त्याला चिकटणार नाही. आता पीठ कालवून घेऊयात. पिठामध्ये सगळं हिरव्या मिरचीचं वाटण इथे मी घातले, हळद घालूयात, चवीनुसार मीठ घालूयात आणि पाण्याचा अंदाज घेत घेत थोडं थोडं पाणी घालून पीठ व्यवस्थित कालवून घेऊयात. आता अळूची वडी करण्यास खूप सोपी असते. त्याच्यासाठी फक्त ना एकदा तुम्हाला बेसन कालवण्याचा जजमेंट यायला पाहिजे. त्याची एकदा कन्सिस्टन्सी तुम्हाला कळली की मग त्या वड्या करायला अगदी सोपे आणि खायला एकदम मस्त आणि क्रिस्पी. आता इथे तुम्हाला ना पिठाची कन्सिस्टन्सी दिसत असेल मी कशी ठेवली आहे ती, तर त्याचप्रमाणे तुम्ही पिठाची कन्सिस्टन्सी ठेवा म्हणजे तुमचे रोल अगदी छान होतील. आता सर्वात प्रथम ना आपण पानांची देठं असं लाटण्याच्या साह्यानं ती सगळी मऊ करून घेऊयात, म्हणजे ती मोडून घेऊयात, म्हणजे रोल व्यवस्थित गुंडाळले जातात, ते सुटत नाहीत. सगळ्या पानांची देठं अशी प्रथम मोडून घ्यायची आहेत. आता सर्वात प्रथम मोठं पान घ्यायचं आहे, त्याला अशा प्रकारे डाळीचं पीठ लावून घ्यायचं आहे. त्याच्यावर त्याच्यापेक्षा जे छोटं पान असतं ते अपोजिट साईडनं असं ठेवून त्याला हे डाळीचं पीठ व्यवस्थित लावून घेऊयात. अशा प्रकारे आपण 3 ते 4 पानांचा एक रोल बनवून घेणार आहोत. आता हे ते याला मी व्यवस्थित सगळीकडे डाळीचं पीठ लावलेलं आहे. आता तुम्ही माझ्या चॅनलवर नवीनच असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ अधिकाधिक लोकांशी शेअर करा. ह्या अशा प्रकारे सगळीकडे व्यवस्थित डाळीचं पीठ आपण लावून घेऊयात.
डाळीचं पीठ सगळीकडे व्यवस्थित लागलं ना की रोल सगळे व्यवस्थित रोल बांधला जातो, व्यवस्थित गुंडाळला जातो. आता रोल असा घट्ट करून गुंडाळायचा आहे. आता इथे एक सर्वात प्रथम मी एक टीप तुम्हाला सांगतेय. रोल आता आपण जसा गुंडाळला ना तसाच तो चाळणीवर ठेवायचा आहे, म्हणजे त्याच्या जास्त घड्या या वरती यायला हव्यात आणि जी छोटी घडी आहे ती खाली यायला हवी आहे. आता रोलच्या दोन्ही बाजूलाही व्यवस्थित डाळीचं पीठ लावायचं आहे आणि रोल चाळणीवर ठेवायचा आहे. जास्त वेट वरती ठेवायचे, कमी वेट खाली ठेवायचे, म्हणजे रोल सुटत नाही. आता अशा प्रकारे आपण बाकीच्या उरलेल्या पानांचा पण मी रोल तयार करून घेतलेले आहेत. आता हे वाफवण्यासाठी आपल्याला 20 ते 25 मिनिटं इतका वेळ लागतो. रोल आपले वाफवून झालेले आहेत. आधी बोटानं चेक करूयात, बोटाला पीठ लागत नाहीये म्हणजे आपले रोल व्यवस्थित वाफवलेले आहेत. आता दुसरी पद्धत आहे रोल वाफवलेले आहेत की नाही पाहण्यासाठी, ती म्हणजे सुरी त्यामध्ये घालून पाहायची आतपर्यंत. आता सुरीला सुद्धा बेसन लागत नाहीये. जर रोल कच्चे असते तर मग त्याला बेसन चिकटलं असतं, म्हणजे आपले रोल आता व्यवस्थित वाफवलेले आहेत. गॅस बंद करायचा, रोल व्यवस्थित थंड होऊन द्यायचे, मग त्याच्या वड्या आपण पाडूयात. आता रोल आपले खूप छान व्यवस्थित झालेत, सगळ्याचे व्यवस्थित आता आपण वड्या करून घेऊयात. आता वड्या करण्यासाठी नेहमी आपण अशाच प्रकारची पानं इथे वापरतो, पण जर आपण गावी असलो तर ती दुसरी जी पानं असतात ना हिरवी देठांची, ती सुद्धा वापरली तरी चालतात. त्याच्याही वड्या खूप छान होतात. फक्त त्याच्यासाठी कसं होतं ना, गावाकडे आपल्याला माहीत असतं की कोणाच्या परसातले आळू हे चांगले आहेत. चांगले म्हणजे कसं की खाजरे नाही आहेत, तर त्या आळूमध्ये ना थोडेसे काही आळूंची पानं ही खाजरी असतात. मग अशा वेळेस जर आपल्याला ती माहीत असलं की कोणाच्या परसामध्ये चांगल्या आळूची पानं आहेत की तीच पानं आपण आणतो आणि त्याच्या वड्या करतो, त्यामुळे त्याच्याही वड्या खूप छानच लागतात. त्याही वड्या तुम्ही अगदी या पद्धतीनं करा, अगदी त्या छान होतील. आता ह्या माझ्या डीप फ्राय वड्या तळून झालेल्या आहेत, त्या मी आता ह्या डिशमध्ये काढून घेते आणि शॅलो फ्राय पण तुम्हाला दाखवते. शॅलो फ्रायसाठी थोडंच तेल लागतं आपल्याला. त्याच्यामध्ये एका रोलचे मी काप केलेले आहेत असे आणि ते असे परतून घेणार आहे. त्याच्यामध्ये फक्त मग थोडेसे वरते मी तीळ भुरभुरणार आहे. हे असे शॅलो फ्राय केलेले ज्या पीसेस आहेत ना ते भाकरीबरोबर खूप छान लागतात. आमच्याकडे तर आहे ना अळूची नुसती वाफवलेली वडीसुद्धा मुलांना खूप आवडते. आता हे दोन्ही प्रकार मी इथे दाखवलेले आहेत. तुम्हाला जो प्रकार आवडेल, शॅलो फ्राय पण तुम्ही करू शकता आणि डीप फ्राय पण करू शकता.